आज आम्ही प्राचीन नाणेघाट, जो आपल्या पर्यटकांच्या दृष्टीने फार महत्त्वपूर्ण, आज खरं तर जुन्नर तालुक्यातील जो आपला नाणेघाट आहे या ठिकाणी खरं तर ग्रामपंचायतीला भेट दिली, शाळेला भेट दिली आणि नाणेघाट या परिसरात त्या त्या ठिकाणी भेट दिली. खरं तर इथली प्रामुख्याने मागणी स्थानिक ग्रामस्थांची असेल, पर्यटकांची असेल, शिवभक्तांची असेल, खरं तर आपला जुन्नर जुन्नर शहरापासून तर नाणेघाट नाणेघाटपर्यंतचा चांगला रस्ता झाला पाहिजे, ही बऱ्याच वर्षापासूनची मागणी. पर्यटक आम्हाला सांगत असतात की आम्ही या ठिकाणी येतो, पण इथं रस्त्याची जी दुर्दशा आहे, आपण पाहतोय की आपल्यापर्यंत इतके खड्डे आहेत, म्हणजे मोटरसायकलवर जर चालवण्याचे लो लोकांचे मणके ढिले झालेत, अशी परिस्थिती झाली. आणि पर्यटकांचे पण तेच म्हणणं आहे, सगळ्यांचं म्हणणं तेच आहे की इथला रस्ता चांगला झाला पाहिजे, ही आमची कळकळीची मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, नाणेघाटात यायचं कारण असं होतं की आपली जी ghatghar ग्रामपंचायत आहे, आपण यांच्याकडून हे जे पत्र घेतलंय तर आपला ऐतिहासिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असलेला जीवधन किल्ला, याच्यावर असंख्य पर्यटक येतात, गिर्यारोहक येतात, शिवभक्त येतात आणि अनेक ते पर्यटक भरकटल्याची घटना पण घडल्यात. तर ती त्या ठिकाणी जीवधन किल्ल्यावर खरं तर लाईट कनेक्शन यावं, विद्युत कनेक्शन झालं पाहिजे किंवा सौर ऊर्जेचं त्या ठिकाणी लाईट आली पाहिजे, ही आमची अशी कळकळीची मागणी होती की जेणेकरून पर्यटकांना काहीतरी मार्ग सापडेल आणि तिथं लाईट कनेक्शन व्हावं, म्हणून आम्ही त्या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थ असेल त्यांनी खरं तर तिथले tourist गाईड असेल यांनी खरं तर ही मागणी माझ्याकडे केली आणि आम्ही ती अधीक्षक अभियंता महावितरण पुणे यांच्याकडे आम आपण ही मागणी करतोय. आणि तिसरी गोष्ट, नाणेघाटात जी toll वसुली चालू आहे त्या समितीला पण आम्ही भेटलो. जर तुम्ही खरं तर स्थानिकांना त्या ठिकाणी सूट दिली पाहिजे, हे पण मी त्या ठिकाणी त्यांना मागणी केली. आणि जर तुम्ही जर toll घेताच आहे, समजा गावच्या काय बैठकीत त्यांचा निर्णय झाला असेल, परंतु त्या माध्यमातून मग सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे अशी सरपंचाकडे मागणी केली की जेणेकरून वॉशरूम, चेंजिंग रूम, कारण महिला पर्यटक पण असंख्य संख्येने त्या ठिकाणी येत असतात, त्यांच्यासाठी चेंजिंग रूम झालं पाहिजे, वॉशरूम टॉयलेटची सुविधा झाली पाहिजे. या माध्यमातून त्या समितीकडं आणि फॉरेस्टा फॉरेस्टकडं आम्ही त्या पद्धतीने मागणी केली. हां, संदीप
पर्यटकांशी जेव्हा तुम्ही चर्चा केली त्यांनी काही समस्या सांगितल्या?
संदीप भाऊ, पर्यटकांनी सांगितलं की इथं जुन्नरच्या पुढे येत असताना आपटळ्याच्या आपटळे गावाच्या अलीकडं काही ट्रॅफिक हवालदार, जुन्नरचे पोलीस आम्हाला त्या ठिकाणी त्रास देतात, म्हणजे गाड्या अडवून. परंतु त्यांना आम्ही सांगितलं की नेमकं ते तुमची तपासणी करतात का, ते म्हणले नाही, इथं पर्यटकांना त्रास होते तुमच्या तालुक्यात, असे बाहेरच्या पर्यटकांचं पण म्हणणं आहे. तर माझी या निमित्तानं डिपार्टमेंटला पण म्हणणं असेल की पर्यटकांना जास्तीचा त्रास न देता, ठीक आहे तुम्ही तुमची ड्युटी निभावताय या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्ही काही ज्या तपासण्या करताय, परंतु त्यांच्याकडून काय काय अवास्तव मागणी करू नका किंवा त्यांना कुठल्या पद्धतीने त्रास देऊ नका. कारण आपल्याकडे जुन्नर तालुक्यात येणारा जो पर्यटक आहे, आता आपण पाहिलं की गेल्याच आठवड्यात शिवनेरीच्या आपल्याला शिवजन्मभूमीला किल्ल्याला युनेस्कोचं युनेस्कोचं नामांकन त्या ठिकाणी जागतिक स्तरावर झालंय, ही आपल्या दृष्टिकोनातून अभिमानाची बाब आहे. आणि जर पर्यटक जर आपल्या तालुक्यात येतोय तर त्यांना सोयी सुविधा पुरवण्याचं हे खरं तर आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे, आपलं काम आहे. म्हणून खरं तर माझी पोलीस डिपार्टमेंटला पण ही विनंती असेल आणि आपलं जे स्थानिक प्रशासन आहे यांना पण ही कळकळीची मागणी असेल की जुन्नर ते नाणेघाट हा रस्ता तातडीने चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी झाला पाहिजे. जर हा रस्ता जर कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरण जर झाला, कारण ह्या परिसरात आपण पाहतो संदीप भाऊ, पावसाचं प्रमाण जास्त प्रमाणात असते, धुकं असते आणि त्याच्यामुळं रस्त्याला आपण पाहतोय की पावसामुळं असंख्य खड्डे, लाखो खड्डे इथं पडलेत. मागाशी जसं सांगितलं की मोटरसायकलवाल्यांचे मणके खिळखिळे झालेत. जर इथं कॉन्क्रिटीकरण जर चांगल्या पद्धतीने रस्ता झाला तर नक्कीच या ठिकाणी खरं तर लोकप्रतिनिधी पण या गोष्टीचा विचार करावा. ही आमची सगळी स्थानिकांची, शिवभक्तांची, पर्यटकांची कळकळीची मागणी आहे.